गाईज, मी ना आता आहे तबक उद्यानमध्ये. इथं खूप सारी मस्ती, झोपाळे वगैरे सगळं करून झाल्यावर काही वेळ विश्रांतीसाठी आम्ही इथं थांबलोय. तर तरी देखील ना बघा गौरांची इकडे चालले मस्ती. खूप साऱ्या पायऱ्या वगैरे आहेत ना, तर तो काय दोन दोन तीन तीन पायऱ्या एकत्र असं करून पळतोय. पाय एकदम लांब लचक आहे, त्याच्यामुळे त्याला काय फरक पडत नाही. आणि आमचं मत झालं, वय झाले सिद्ध झालं.
तुझं?
माझं हा ना, मी आमचं म्हटलं ते लगेच नाही इथे बसले होते.
इथं वय झालंय माझं नाही अजून, माझं 24मध्ये आहे.
उठलेले. हे 24 वर्षाचे आहेत आणि मी 40 वर्षाची.
माझं कायम 24 असतं. ऑन पेपर वाढतो फक्त, पण फिजिकली नाही. फिजिकली 24वर लॉक आहे. त्याचं असेल आता 50 असेल ना?
50 क्रॉस झाला असेल आता डिसेंबरमध्ये म्हटल्यावर 50 क्रॉस.
पावडर बिवडर लावून आपले दिसते, नाही तर काय बघायला नको.
तर ना इथे ना आम्ही झोपाळे म्हणजे ह्याचे हा ओरिजिनल झाडाचे जे झोपाळे असतात ना, फांदी काय म्हणतात त्याला, वेल आहे ते वडाचे, वडाचे नाही, कशाच आहे ते, कशाचं माहीत नाही, पण वेल आहेत मोठे मोठे आलेले, त्याला आम्ही लोंबकळून झोपाळा खेळले.
वेल आहेत, वेल आहेत. झाडाचे वेल आले होते खाली. वडाचं नाही का ते? वेल आहे, कशाचा माहीत नाही पण वेल आहे.
तर ना एवढं छान सगळं पाणी वगैरे आहे तिकडे, तर तिकडे बसलो ना आम्ही. थांबा एक मिनटं, चला पायरीवरून कुठं जातात बघूया ह्या पायऱ्या, कारण की इकडे ह्या पायरीवरती आपण कधी आलेलो नव्हतो. तर नाही म्हटले तरी 200 पायऱ्या तरी मी आज चालले चालले, फक्त चालले, अजून जायचं अजून बाकी असेल. तर गौरांग एवढ्या लांब येऊन अगोदरच बसला मला तिथेच सोडून. कोणी कोणी हा परिसर बघितला होता, बऱ्याच जणांनी बघितला असेल, मीच बघितला नव्हता, कारण की पायऱ्या आहेत म्हणून मी शक्यतो टाळत होते. पण म्हटलं आज खूप ठिकाणी तुम्हाला नवीन नवीन ठिकाणं दाखवूया, त्रास झाला तरी चालेल. अहो कुणीकडे चाललाय? अजून चालता येतच. तर बघ उद्यानमध्ये आम्ही आलोय. तर कुठल्या झाडाच्या पायऱ्या माहिती आहे का? तर बसायचं आहे, थोडा वेळ बसूया रे. अहो इथं मगर वगैरे आहे आणि काय दिले ना तिथे, मगर नाही काय मग, नाही नाही काळं मांजर, सॉरी, काय ते ऊद मांजर इजाट, तपकिरी ऊद मांजर.
मगर नाही. नको वाचू रे, नको वाचू.
अरे इजाटच आहे की बघ तिथे लिहिले ते.
मगर कुठं आहे?
मगर नाही, मगर मला लांबून मगर दिसली, इथं आल्यावर दिसली नाही.
मगर पण भ्याला असेल. सायलेन्स झोन आहे ते, शांत बसायचं.
ते ना ऊद मांजर इजाट लिहिले, तपकिरी ऊद मांजर लिहिले.
आवाज घ्या प्राण्यांचा, काय बोलू नका. तुझा आवाज नॅचरली येते आवाज.
अबं वाचलं तरी माझ्या याच्यावरती शंका काढतात, बापरे. तर हे बघा, हे आम्ही जो झोपाळा केला होता ना, तर ह्याचा केला होता. हे कसले तरी वेल आहेत हे, ह्याच्या ना तिथं खालच्या बाजूला होतं झाड तेच. गौरव ह्याच्यावरती जाऊ का मी? अरे त्याला काटे आहे झाडाला गौरांग, काट्याचं झाड आहे ते. बघ हे बघ, तेच आहे, त्याचीच मुळं आहे ती.
आपण बसलेलं ते नव्हतं ग.
वेगवेगळ्या ह्याच्यात एक काटा.
मला इथं बसवा कोणीतरी.
बस की.
बसवा. काय हो?
बस बस.
मला उचलून टाका ह्याच्यावरती.
असं बस.
ह्याच्यावरती कसं बसायचं दाखव. अरे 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 अरे, गाडी चढली नाही.
एकदा पडायचं. नियम आहे ह्यो पहिला. आणि असं बसायचं.
हा, असं बसायचं. एवढं पाय टाकून मला बसायला येईल का?
काटा आहेत बघायला.
बस किती आत बस.
काटा आहेत.
कुठे आत बसू? ह्या गुहेत बसू का? ह्याच्यात झाड पूर्ण पोखरले बघा
कुठलं
इथे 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 बस
ते.
काय माणसं आहेत.
बस. इथे कुठे कुठे काढा इथं कुठे?
ते काटा आहेत झाडाला. बघा कसलं इथे.
काटे आहेत ह्या झाडाला. हे बघा कसले मोठे मोठे आहेत.
अरे इथं कुठे? इथं इथं सांग.
इथे बसू काय? थांबा बसते. मला झाडावरती बसवणार आहेत ते, तर थांबा बघूया कसं बसवतात.
आज जा इथं.